ही कोण असते रे? ही मस्ती करते, ही छकुली मस्ती करते, ही छनुरी मस्ती करते. ये टुनुक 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 टुणुन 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 टोईंग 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 टोईंग.
तर मंडळी, आज आहे महाशिवरात्री आणि आजपासून अद्वैतच्या पप्पांना सुट्टी आहे. सुट्टी घेतलेली आहे त्यांनी, त्यांची पॅटर्निटी लिव्ह बाकी होती. तर आम्ही जाणार आहोत गावी खवटीला, म्हणजे माझ्या सासरी जाणार आहोत. तर बघू, यानंतरचे व्लॉग माझे गावाकडचे असतील. आणि अनार्या बघा, तिचे पप्पा आज घरी आहेत तर किती खेळतीये. तर आज मी आंघोळ घातली तिला, मालिश केलेली आहे, कारण आज त्या वहिनी आलेल्या नाही आहेत, त्या गेलेल्या आहेत नाशिकला. तर म्हटलं चला, अद्वैतला लहानपणी मी घातली होती, त्याच्यानंतर आत्ता अनार्याला घातली आंघोळ आणि मालिशसुद्धा केलेली. तर जमलं मला, मला वाटलं नाही येणार एवढ्या दिवसांनी वर्षांनी करते तर, पण जमलं. आणि ती देखील मजा घेत होती, ते मी शूट केलं नाही कारण का कॅमेरा पकडायला कोण नव्हतं त्याच्यामुळे. तर बघा कशी खेळते, तिच्या पप्पाच्या मांडीवर आहे. तर कसं वाटते तुम्हाला गावी जाताय तर?
कसं वाटणार, गाव कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडतं.
मग
आणि मग हिला घेऊन गावी जायचं आणि मजा करायची, फिरायचं, हिंडायचं, मज्जा करायची. आंबे, काजू, अननस, लिंबू सगळं काय खायचं आणि कसं भलं वाटतंय आणि फिरायचं.
काय काय तिचा हाल हाल करताय रे देवा,
टुणून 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 टुणून. कसं वाटतंय, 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 कसं वाटतंय.
काय तिचे हाल करताय काय बघू, परत करा, परत करा तसं पाळण्यासारखं बघू दे.
टुणून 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 टुणून.
ती मजा घेते बघा, किती काही हाल करा तिला, तिला काहीच वाटत नाही.
कसं वाटतंय, कसं वाटतंय.
हां हां, <laughs>
डूम. लाडू कसा दिसतो.
नका ग, नका ग, दुधू पिले ती, उलटी करेल ना. तिला बघा किती मज्जा वाटते. आहे रडते वगैरे अजिबात नाही.
टुईंग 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 टुईंग
किती पप्पा तिचे तिला मस्ती करतात तरी पण काहीच नाही, ती मजा घेते.
टुणून.
बापू बघा मोबाईलकडेच लक्ष तिचं, म्हणून मी मोबाईल जास्त काढतच नाही तिच्यासमोर, तिचं लगेच इकडे लक्ष ते. आता मी फ्रंट कॅमेरा घेते बघा,
हे कोण बघतं रे या मोबाईलकडे?
बघा इकडे घेतलं इकडे बघणार.
हा
हा हे बघा, आता इकडे घेतलं इकडे बघणार, बघितलं, इकडे घेतलं इकडे बघणार. <laughs> घे, बघणार बघणार, तुम्ही नीट दाखवा तिला, तिथं लक्ष नाही दे इथं माझ्या पायातील. तर अशी आमची अनार्या खूप हुशार आहे. सध्या तरी 2 महिन्याची आहे. आणि तिचे हाल बघा काय करतायत हे. ते बघा, ते बघा, जसं काय बाहुलच. नका हो, नका हो, असं नका करू हो. पप्पा हाल हाल करतोय, लेकीचे वाले हाल हाल करतोय.
<laughs> काय बघते ही? लाडू, लाडू द्या हिला, लाडू, ए, लाडू द्या, लाडू द्या, लाडू द्या. हा पाहिजे लाडू पाहिजे.
आणि इथे माझा लेक बघा कुठे गेला लेक. ह्याची चाललंय काहीतरी गाडी गाडी खेळतोय. तर या पुढचे व्लॉग माझे गावाकडचे असणार आहेत, तर माझे व्लॉग बघायचे तुम्ही सोडू नका, व्लॉग बघत राहा. तर जेवण वगैरे झालं, अनाऱ्याची मालिश आंघोळ वगैरे झालेली आहे. भांडी घासायची आहे, ते थोड्या वेळाने घासते.
उई, उई, उई. हे काय अशी बघते कहाणी? हे? काय ग, डोळे कशावर गेले हो?
आणि आता थोडासा आराम करते. आणि सर्व पॅकिंग वगैरे करायची तयारी करायची आहे, त्याच्यानंतर त्या तयारीसाठी लागते. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि माझे आधीचे सुद्धा ब्लॉग बघा आणि यानंतर येतील ते सुद्धा ब्लॉग बघतच राहा.
हो, बाई, बाई, सगळं दूध काढलं, दूध काढलं, दूध काढलं, दूध काढलं, दूध काढलं, दूध काढलं, रुमाल दे.
माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. म्हणून तुम्हाला बोलली जास्त हलवू नका तिला. तर अद्वैत बघा, अद्वैतला आज सुट्टी आहे. अद्वैत पण घरीच आहे कारण आहे महाशिवरात्री, तर त्याला हॉलिडे आहे. आणि अद्वैतला सुट्टी नाही आहे 10 दिवस. आता त्याला नेणार आहोत गावी, पण आम्ही लेटर दिलं टीचरला, तर टीचरने त्याला सुट्टी दिलेली आहे. आहे ना, अप्रुव्हल केलं ना, अप्रुव्हल केलं ना, तर ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि सुट्टी अप्रुव्हल केले. पाय काढ बाहेर, अडकेल पाय, बघू दे कुठे पाय. हां, हाय हाय. तर टीचरने सांगितलेलं आहे गावी गेल्यानंतर प्रॅक्टिस करायची, होमवर्क करायचा, क्लासवर्क करायचा, तुला मोबाईलवर मेसेज करणार सर्व स्टडी, तू घरी अभ्यास करायचा, तरच तुला मी सुट्टी देणार. तर तो करणार आहे ना अभ्यास? हां, पक्का, डन. आणि तू गावी काय घेऊन जाणार आहे?
गाड्याचे आबूल नाही, पोलीस का पैसे आणि लास्ट वन
सायकल,
सायकल, एरोप्लेन. अजून
अद्वैतच्या खेळण्याने सगळी पिशवी भरणार आहे. आणि हिला कुठे ठेवायची मग? हिला कुठे न्यायची?
हिचं काय सांगू, हिला उचलायचं, फेकून द्यायचं कुठे गावाला.
बघते मग कशी. अरे बापरे, ना बाबा, फेकून द्यायचं का? हे तर मेन सामान आहे आपलं, आहे ना बाबू? तर अनार्या पहिल्यांदाच जाणार आहे गावी, ती पण 2 महिन्याचीच आहे. तर मला तर खूप म्हणजे हे वाटतंय कसा प्रवास होईल, तिला गाव मानवेल की नाही. ए डोळ्यात बोट घालशील बाबू. तर व्लॉग कंटिन्यू बघा. अद्वैत असं नाही करायचं बाळा. बघा आता एकटीच खेळते, मी गपचूप शूटिंग काढते, नाहीतर काय आहे तिला समजलं की शूटिंग काढते, मोबाईल बघितला का ती खेळायची बंद होते आणि मोबाईलकडे बघते, एकटीच हसते जोरजोरात. आता बघा एवढे जोरजोरात हसेल ना मध्येच.
कता पत पत.
काहीच बोलू नको, थांब तिला खेळू दे. ती बघा, ती बघा ना, मग अशी तर केवढे जोरात हसत होती. एकटीच खेळते. हे शर्ट घ्यायचं नुसतं वरती, तिला हात लावायला काय माहिती आहे, ती खेळते ती स्टॉप होईल म्हणून हात लावत नाही. थांब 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 थांब, काय करते ती.